नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. लोककलेतून संस्कृतीचा ठेवा जपणारे कारदग्याचे झुंझार गणेश मंडळ. आज गावागावात सार्वजनिक गणेश मंडळे असून या मंडळांच्या वतीने गणेश मूर्ती प्रतिष्ठापना करून विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. त्याप्रमाणे कारदगा येथे छत्रपती शिवाजी चौकात असलेल्या झुंझार गणेश मंडळानेही प्रतिवर्षाप्रमाणे गणेश मूर्ती प्रतिष्ठापना करून चालू वर्षी या मंडळाने लोककलेतून संस्कृतीचा ठेवा जपून जनतेला गरिबी, कष्ट आणि कला यांचा संगम दाखवणारा देखावा सादर केला आहे. या मंडळाची स्थापना 30 वर्षापूर्वी झाली आहे. तेव्हापासून या मंडळाने वायफळ खर्चाला फाटा देऊन समाज प्रबोधनातून समाज परिवर्तन हे एकच ध्येय ठेवून गणेशोत्सव साजरा करत आहे, हे विशेष म्हणावे लागेल. प्रतिवर्षी हे मंडळ गणेशमूर्ती लहान व समाज प्रबोधनपर देखाव्यावर अधिक भर देत आले आहे. याचबरोबर या मंडळाने महाप्रसाद कार्यक्रमावर भर देण्याचे काम केले आहे. चालू वर्षी गरिबी, कष्ट आणि कला यांचा संगम, कष्टामधून घडलेली कला, टाळ्यातून मिळणारा मान, गाव संस्कृती आणि कला, ढोल ताशा दोरीवरील करामत, लोककलेचा अद्वितीय ठेवा मंडळाने दोरीवरती कसरत करणाऱ्या गणपतीचा देखावा सादर करून कारदगावासियांची मने जिंकली आहेत. विशेष म्हणजे चालू वर्षी या मंडळाने लोककला जिवंत ठेवण्याच्या कलेबरोबर महाप्रसादाचा कार्यक्रम व पारंपरिक वाद्याच्या गजरात विसर्जन मिरवणूक काढणार असल्याचे सांगितले. हे सर्व कार्यक्रम राबवण्यासाठी व हा उत्सव शांततेने पार पाडण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी व सर्व कार्यकर्ते एकजुटीने राबतात, म्हणूनच हे सर्व साध्य होते असेच म्हणावे लागेल. मित्रहो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.